चला तर मंडळी, आज करूयात आषाढ स्पेशल तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खुसखुशीत कापण्या. त्यासाठी एक वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. गूळ विरघळला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याचा पाक वगैरे करायचा नाहीये. एक वाटी गव्हाचं पीठ कापण्या खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी बेसन पीठ वापरणार आहोत. बडीशेप आणि विलायची मिक्सरमध्ये बारीक करताना एक चमचा साखर घालायची, म्हणजे पटकन बारीक होतं. बारीक केलेली पावडर, कुटलेली बडीशेप, थोडंसं मीठ, सुंठ पावडर एकत्र करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 2 चमचे तूप घालून चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोमट गुळाचं पाणी घातलं. मिश्रण पातळ वाटतंय म्हणून पाऊण वाटी गव्हाचं पीठ घालून घट्टसर असा पुरीपेक्षा थोडंसं इथे आपण घट्ट पीठ मळून घेतलं आहे. लगेच याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या. पिठाचा गोळा घालायचा, थोडासा लाटून घेतल्यानंतर खसखस घालायची आणि पुन्हा एकदा हे लाटून घ्यायचं आहे. कापण्या इथे कट करून झाल्या आहे, लगेच तळून घेऊया. मध्यम आचेवर सोनेरी रंगावर या तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या अगदी मस्त खुसखुशीत वातड न होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार आहेत. तुमच्याकडे आषाढामध्ये बाजरीच्या की गव्हाच्या पिठाच्या कापण्या करतात हे कमेंट करून नक्की कळवा.